आदिवासी आरक्षणासाठी उलगुलान मोर्चा. आमदार amashya padvi यांच्या नेतृत्वाखाली nandurbar जिल्ह्यात मोठे आंदोलन. तीस सप्टेंबरला नंदुरबारमध्ये आदिवासी समाज उलगुलान मोर्चासाठी सज्ज. आरक्षण वाचवण्यासाठी आमदार amashya padvi यांनी दिले आव्हान.
जे उलगुलान मोर्चा काढणार आहे त्याच्या नियोजन बैठक आमची पूर्ण जिल्ह्याचे समन्वयक बैठक झाली. त्याच्यात padmakarvalvi साहेब होते आणि त्याबरोबर आमचे प्रत्येक संघटनाचे पदाधिकारी सुद्धा taloda येथे बैठक झाली. आणि त्या बैठकमध्ये असं ठरलं आहे का जे आदिवासीवर अन्याय करणाऱ्यासारखा एक तो जी आर आहे, तो जी आर काढून आम्ही आरक्षण घेऊ असं जे सांगतात धनगर आणि बंजारा समाज. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एक निश्चित केली की भाई आधी आदिवासी समाजाच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन करायला पाहिजे, उलगुलान मोर्चा करायला पाहिजे. म्हणून माझ्या तालुक्यामध्ये मोलगी धडगावला मोर्चा झाला, मोलगीला चोवीस तारखेला आहे आणि अक्कलकुवामध्ये पंचवीस तारीख आहे आणि तीस तारखेला पूर्ण जिल्ह्यामधले तमाम आदिवासी समाज आणि कर्मचारी संघटना जे जे कर्मचारी संघटना आदिवासींचे आहेत ते आणि सगळे मिळून आम्ही आदिवासी पारंपरिक पद्धतीने जे आमचा पेराव आहे ते पेराव घालून आम्ही जाणार का आम्ही खरं आदिवासी, आमच्या हे रूढी परंपरा आम्ही आहे ते जतन करणारा आम्ही आदिवासी समाज आहे. आणि म्हणून आमचा एकच या nandurbar जिल्ह्यामध्ये मेसेज देणार आहे का आम्ही आदिवासी आहे, आदिवासीमध्ये दुसऱ्याला आम्ही घुसखोरी दे, करू देणार नाही. कारण आम्हाला संविधानाने ते अधिकार दिला. बाबासाहेबांच्या कायद्याला आपण सगळे मानतो आहे, मानतो आहे तर ते कोणता गॅजेट कोणी आणेल म्हणून आहे तसं नाही. आमच्याकडे बी काठी सरकार होतं, तर सरकार होतं म्हणजे ते पाडवी होते, तर सगळे पाडवी थोडे होऊ शकतात. तर तसं एक उदाहरण आहे का बाबा ते तो त्या आ, त्या तिथे तो गॅजेटमध्ये जे असेल पण तुम्ही त्याला सांगणार पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आदिवासी आहेत. आदिवासी बोलण्याने होत नाही, आदिवासीसाठी आदिवासीमध्ये आपण जन्म घेतला तर तुम्ही आदिवासी आहे. आदिवासी जर राहिले तर आम्हाला कोणाला विरोध करायची काय गरजच नाही ना. आम्ही तर नाही दुसऱ्याकडे आरक्षण मागतो. ओबीसी समाजाला बावीस टक्के देतात, आम्ही मागितलं का कधी का आम्हाला बावीस टक्के आरक्षण द्या? मराठा समाज आरक्षण मागतो, आम्ही कधी सांगितलं की बाबा यांना नाही द्यायचं? आम्हाला कोणालाही विरोध नाही. ऑलरेडी धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, त्यांना ऑलरेडी आरक्षण दिलं आहे आणि त्यांच्या समाजाच्या सर्व घटक भटके समाजाला अकरा टक्के आरक्षण आहे, आमचं सात आठ टक्के आहे. सात अकरा सोडून साठ टक्के मध्ये कशाला येत आहे हे आम्हाला समजत नाही. म्हणून आम्ही उलगुलान मोर्चा आमचा मोठा nandurbar जिल्ह्यामध्ये तीस तारखेला होणार आहे आणि त्या तीस तारखेला पूर्ण nandurbar जिल्ह्यामध्ये आम्ही दिवस पाळणार आहे. त्याच्यात हे दिवस याच्यासाठी तिथे कोणताच काम आम्ही त्या दिवशी करणार नाही आणि पूर्ण शंभर टक्के आदिवासी समाज nandurbar जिल्ह्यामध्ये उलगुलान मोर्चा काढणार आहे.